नमस्ते, मी संतोष बोराटे. आज आपल्या Dahiwadi एसटी आगारामध्ये जागृत ग्राहक राज्य संस्था महाराष्ट्र राज्याचे सचिव, वडूजचे माजी पत्रकार आणि स्वामी समर्थ देवस्थानचे सेक्रेटरी सन्माननीय प्राध्यापक Nagnath Swami सर Dahiwadi आगारामध्ये भेटीसाठी आलेले आहेत. त्यांची खूप दिवसाची इच्छा होती की Dahiwadi आगारामध्ये काय आमूलाग्र बदल झालेला आहे, स्वच्छतेची त्यांना काहीतरी वेगळं ऐकायला मिळालेलं होतं, ते बघण्यासाठी, सदिच्छा भेट देण्यासाठी, पाहणी करण्यासाठी ते आज आपल्या या ठिकाणी आलेले आहेत. तर आज आपण सरांशी एक छोटेखानी एक सुसंवाद साधणार आहे. तर सर नमस्ते.
नमस्कार.
तर तुम्ही पहिल्यांदाच आमच्या Dahiwadi आगारामध्ये आला, स्वतः तुमची इच्छा होती की इथं आलं पाहिजे, मला भेटायचं, बघायचं नक्की तुम्ही तुमच्या टीम आगार व्यवस्थापकांनी काय केलेलं आहे स्वच्छता अभियानामध्ये. आमच्या आगाराला महाराष्ट्रामध्ये तिसरा क्रमांक गेल्या वर्षी मिळाला, त्याबद्दल तुम्ही धन्यवाद दिलं आणि या ठिकाणी तुम्ही आज पहिल्यांदाच आलात, यासाठी तुमचं आमच्या आगारामध्ये स्वागत आहे. तर तुम्ही आज या ठिकाणी आला, या ठिकाणी आमचे Dahiwadi आगाराचे आगार व्यवस्थापक सन्माननीय कुलदीप डोबल साहेब आहेत, हे प्राध्यापक Nagnath Swami सर या ठिकाणी आज आपण त्यांच्याशी छान छोटेखानी गप्पा मारणार आहेत. माझ्या शेजारी आमचे मित्र सहकारी सन्माननीय वाहतूक नियंत्रक सुरेश भोजने आहेत. तर मला एक सांगा, तुम्ही या ठिकाणी आलात, तुम्ही आमच्या टीम बरोबर आगार व्यवस्थापक आगार व्यवस्थापकांच्या बरोबर आपल्या आगाराची तुमच्या दृष्टिकोनातून सगळं ते तुम्ही पाहणी केलेलं, तुम्हाला कसं काय वाटलं? हा पूर्वी आगार कसा होता आणि आता तुम्ही पाहिलेला, तुम्हाला आता अनुभवलेला किंवा तुम्हाला जे दिसतंय त्याच्याविषयी तुम्ही थोडंसं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. खरं तर Dahiwadi माझं जन्मगाव आहे आणि हा डेपो सुरू होत असताना त्या क्षणापासूनच्या सगळ्या डेव्हलपमेंट ज्या आहेत, विकासात झालेल्या डेपोचा, त्याच्यामध्ये मी त्याचा साक्षीदार आहे. गाड्यांच्या अडचणी असतील, त्या ठिकाणी स्थानिक काही इमारतीवर प्रॉब्लेम असतील किंवा बसस्थानकाचे प्लॅटफॉर्म असतील वगैरे, आजूबाजूला असणाऱ्या इतर गाड्यांचा या ठिकाणी होणारा शिरकाव, त्याला प्रतिबंध करत असताना या ठिकाणी अधिकाऱ्यांची म्हणजे दमछाक, ह्या सगळ्या गोष्टी मी जवळनं पाहिल्या आहेत.
आणि मी आता वडूजला जरी राहत असलो तरी अधूनमधून दहिवडला येत असतो. प्रचंड अशा प्रकारच्या समस्या आणि अडचणीला तोंड देणारा हा डेपो. परंतु मागच्या काही दिवसामध्ये आपले वडूजलाच डेपो मॅनेजर असणारे, तिथे त्यांचं मी काम पाहिलं होतं आणि ते वडूजला वडूजून इथं आले माननीय आगार व्यवस्थापक कुलदीप डुबल साहेब. आणि ते आल्यानंतर एक माझ्या मनामध्ये असं होतं की डुबल साहेब दहिवडला गेल्यानंतर दहिवडीच्या डेपोचा थोडासा चेहरा मोहरा बदलेल. आज मी इथं आलो काही कारणानं आणि मला एक इच्छा झाली की ह्या डेपोचं आपल्याला पाहणी करायची, बाबा काय काय डेव्हलपमेंट झाले काय. इथं आल्यानंतर पहिल्यांदा आत आल्यावर प्रसन्न वाटतं की दत्त मंदिर आहे, प्लॅटफॉर्म व्यवस्था आहे, सजवलेली व्यवस्था आहे, बोर्ड वगैरे व्यवस्था लावले आहेत. सगळ्या सूचना ज्या प्रवाशांना आवश्यक असतात ती प्रवासी कसा प्रवास करत असताना, प्लॅटफॉर्मवर थांबताना, गाडीमध्ये बसल्यानंतर किंवा त्याला कुठल्या गाडीचं मार्गदर्शन हवं असेल, वेळापत्रक असेल, ह्या सगळ्या गोष्टी इतक्या इतक्या सुंदर मांडलेल्या आहेत. मला खरोखर की मोठ्या बसस्थानकामध्ये सुद्धा ह्या गोष्टी पाहायला मिळत नाहीत, पण वडून मला दहिवडीमध्ये ह्या पाहायला मिळाल्या. त्याच्यानंतर बघितलं परिसरामध्ये अतिशय असा दुष्काळी भाग असणारा हा भाग, म्हणजे पाण्याची दुर्भिक्षामुळे डेपोमध्ये पाण्याची पहिल्यापासून टंचाई होती, तरी सुद्धा त्यांनी इथं अति सगळ्या प्रकारची झाडं, ज्याला आपण नक्षत्रवन म्हणतो, त्या नक्षत्रवनामध्ये आवश्यक असलेली झाडं आहेत, त्यात फळं झाडं आहेत, फुलं झाडं आहेत, की जेणेकरून इथं असणारा कर्मचारी त्यांना आनंद वाटावा, प्रवासी उभा राहिला तर त्यांना त्या ठिकाणी आनंद वाटावा, एक समाधान वाटावं की बस स्थानकावर थांबल्यानंतर काय नाही बाबा, दहिवडी स्थानकावर थांबल्यानंतर आपलं जरी गाड्यांसाठी आपण वेटिंग केलं असलं तरी सुद्धा त्या काळामध्ये कुठल्याही प्रकारचा कंटाळा आला नाही, काय नाही. इतकं म-, अतिशय करमणूक होईल अशा पद्धतीनं मनोरंजन होईल किंवा रिलॅक्सेशन ज्याला म्हणतो तसं घडेल असे या ठिकाणी बस स्थानकाची व्यवस्था केली आहे. मी या डेपोमध्ये आत जाऊन पाहिलं की झाडं वनराई या ठिकाणी लावले आहेत. बराचसा भाग असा होता की तो डेपोच्या अखत्यारीत आहे का नाही तो सुद्धा कळत नव्हता. पाठीमागच्या बाजूला कंपाऊंड भिंत आहे, तिथं प्रचंड प्रमाणात असलेली अस्वच्छता, पण डुबल साहेबांनी तिथं खूप चांगल्या प्रकारचं हे केलं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की या स्वच्छता अभियानामध्ये जो कार्यक्रम घेतला स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक, याच्यामध्ये आगाराच्या सर्व बसस्थानकांनी भाग घेतला होता आणि त्याच्यामध्ये आपल्या आगाराला, दहिवडी आगाराला तिसरा क्रमांक मिळाला आहे. त्याबद्दल डुबल साहेबांचं आणि त्यांच्या सर्व सहकार्यांचं मी अभिनंदन करतो. आणि शिंगणापूरला यात्रा कमिटीची जी मिटिंग झाली त्याच्यामध्ये एस टीचे बरेचसे अधिकारी होते आणि काही एस टी मधले स्थानक प्रमुख असतील काय, त्यांच्या बैठकीमध्ये साहेबांनी सूचना केल्या की बाबा या डेपोने जो काही आदर्श घेतलेला आहे तो आदर्श इतर बसस्थानकांनी घ्यावा. आपण नेहमी आपली नोकरी तर करतच असतो, पण नोकरीच्या बाहेरचं जे काम असते की जे समाजामध्ये एक आदर्श ठरतं ते काम डुबल साहेबांनी केले, तोच आदर्श इतर बसस्थानकांनी आगार व्यवस्थापन घ्यावा असं मानलं. महाराष्ट्र शासनाच्या शंभर दिवसांची कार्यालयीन सुधारणा विशेष मोहीम या अंतर्गत माननीय जिल्हाधिकारी यांनी या संतोष पाटील साहेब यांनी या डेपोचं विशेष कौतुक केलं आहे आणि त्यांनी सांगितलं की बाबा खरोखर मी इतके डेपो पाहिले पण दहिवडी आगारासारखा आगार मी आता पहिल्यांदाच पाहतोय. त्याशिवाय या ठिकाणी प्रवासी असतात, येत असतात, त्यांची चौकशी करत असतात. बऱ्याच वेळा एस टी मध्ये लोकांच्या तक्रारीच फार असतात, पण खिडकीवर गेल्यानंतर खिडकीमध्ये गेल्यानंतर तिथं त्यांच्याशी बोलणं, त्यांच्याशी वागणं, प्रवाशाची जी आपण जर ग्राहक हा आपला देव आहे. मी एका ग्राहक संघटनेचा राज्याचा सेक्रेटरी म्हणून काम करताना ग्राहकांच्या बाजूने मी भांडत असतो, बोलत असतो, परंतु त्याचबरोबर प्रशासनामध्ये काय अडचणी आहेत त्याही पाहत असतो. इथल्या सगळ्या अडचणींचा विचार दुबल साहेबांचं माझं अधूनमधून बोलणं असायचं. मग त्यांनी ज्या ज्या गोष्टी केल्या आहेत, एक माझा भाग, माझं गाव म्हणून मी त्यांना माझ्या पद्धतीने सहकार्य करतो. मागच्या बाजूला थोडेसे आणखी ड्रेनेजची सिस्टीम त्या ठिकाणी थोडीशी अडचणीची आहे, ती या ठिकाणी स्थानिक असणारे आपले जे काही दानस्वरूप देणगीदार आहेत आमचे मित्र, त्यांच्याकडून एक आठ पंधरा दिवसामध्ये ते पूर्ण होईल. अशा पद्धतीनं या ठिकाणी डुबल साहेबांच्या कामाला मी विशेष शुभेच्छा देतो. त्यांच्याबरोबर असणारे संतोष बोराटे असतील, त्यांचा मोरे साहेब असतील, भोजने साहेब असतील, ह्या सगळ्यांनी आणि त्यांच्या सर्व टीमनं. खरं तर एस टी म्हणलं की थोडंसं नकारात्मक अशा गोष्टी दिसतात किंवा कशाला ते करा कशाला, पण इथं पॉझिटिव्हली सगळ्या गोष्टी केल्या आहेत. आणि ड्राय एरियामध्ये जसं दहिवडी कॉलेज एक आदर्श आपल्या भागामध्ये झालाय, नॅकमध्ये त्याचा नंबर, तसं या आगाराचा महाराष्ट्रामध्ये पहिला नंबर यावा अशा प्रकारे शुभेच्छा देतो. आणि माझं गाव म्हणून, जन्मगाव म्हणून मला निश्चितपणाने या डेपोचा आणि या काम करणाऱ्या कर्मचाऱ्याचा निश्चितपणानं अभिमान आहे. मी तुम्हाला दुबल साहेब धन्यवाद देतो. संतोष, खूप चांगलं काम तुम्ही केलं आहे. आमच्याकडून जेवढं म्हणून सहकार्य आपलं हवं असेल तेवढं निश्चितपणानं मी एक गावकरी म्हणून, त्या गावचा भूमिपुत्र म्हणून नक्की करेन. धन्यवाद.
आताच Nagnath Swami सर यांनी आपल्या एसटीच्या कारभाराविषयी समाधान व्यक्त केलं आणि त्यांनी तुमच्या कार्याला भावी वाटचालीस मनापासून शुभेच्छा दिलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं?
सर हे आमच्या सर्व एस टी महामंडळातील वडूज असू द्या किंवा दहिवडी, हे आम्ही गुरुवर्य म्हणून त्यांच्याकडे पाहतो, कारण त्यांनी आम्हाला हे वृक्षारोपण किंवा त्याचं संगोपन कसं करायचं हे वडूज पासूनच आम्हाला त्याचं प्रशिक्षण दिलेलं होतं. सरांच्या हस्ते आम्ही वडूजमध्ये झाडं लावलेले होते, ते आमचे प्रमुख पाहुणे म्हणून होते. आणि आज जागृत ग्राहक राजा संस्था महाराष्ट्र राज्याचे ते सचिव आहेत आणि स्वतः सरांचं बारकाईने लक्ष असतंय, पत्रकार आहेत ते, की डेपोमध्ये काय हालचाली चालू आहेत, कशा पद्धतीने कामकाज चालू आहे. तर या आमच्या दहिवडी आगाराला सरांनी आज भेट दिली. सरांनी सर्व जे काय आम्ही काम केलेलं आहे आमच्या टीमनं ते सगळं पाहिलेलं आहे आणि अतिशय समाधान व्यक्त करून आमच्या पाठीवरती हात ठेवलेला आहे की तुम्हाला अजून काय लागेल ती मदत मला सांगा, आमच्या टीमकडून आम्ही तुम्हाला मदत करतो. आणि सरांनी असं सजेशन दिलेलं आहे की यापेक्षाही अजून जास्त आपल्याला काम करायचं आहे, एवढंच करून न थांबता अजून बरंचसं आपण इथं स्वच्छतेचं काम करू शकतो आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या दहिवडी आगाराचं नाव लौकिक करू शकतो. मी एक सरांचा विद्यार्थी म्हणून सरांचा आभार मानतो की आमच्या या दहिवडी आगाराला आपण भेट दिली आणि आपलं बहुमूल्य वेळ आम्हाला दिला आणि योग्य मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी सरांचा आभार आहे.
दहिवडी एस टी आगाराचं कौतुक प्राध्यापक Nagnath Swami सर यांनी केलेलं आहे. खरं तर त्या दहिवडी नगरचे ते सुपुत्र आहेतच आणि ते वडूजमध्ये स्थायिक झालेले आहे. पण खरं तर त्यांनी जी आताची माणदेश भूषणकडे भावना व्यक्त केली, प्रतिक्रिया दिली आणि भावी वाटचालीस शुभेच्छा दिलेल्या आहेत, ते प्रवासी या नात्यातून त्यांनी सर्व केलेलं आहे. एक सामाजिक कार्यकर्ता आणि प्रवासी या दोन्ही नात्यातून त्यांनी दहिवडी एस टी आगाराचं कौतुक करून त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिलेल्या आहेत. पण ह्या शुभेच्छा देत असताना प्रवासी या नात्यातून, एक सामाजिक कार्यकर्ता या नात्यातून एस टी महामंडळाला जे काही भविष्यात मदत लागेल ती मदत करण्याचा शब्दही सरांनी दिलेला आहे दिलेला आहे. सर, एस टी आगाराच्या वतीनं आणि माणदेश भूषणच्या तमाम प्रेक्षकांच्या वतीनं तुमचं मनापासून या शब्द दिल्याबद्दल कौतुक करतो.